नमस्कार मित्रांनो, नव्या एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आज आपण अंबाजोगाईमध्ये जे नवनवीन मुखवटे आलेत गणपतीचे ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. काल मी येताना पाहिलं की खूप सुंदर मुखवटे आहेत, ते प्रत्येक चौकाचौकामध्ये आहेत. तर आज आपण ते किती प्रकारचे जे गणपतीच्या मूर्त्या आहेत, किती भारी भारी आहेत ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग भेटूया थेट अंबाजोगाईमध्ये. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत यशवंतराव चव्हाण चौकामध्ये आणि इथे जे स्टॉल आहे त्या स्टॉलवरती कसे गणपती आहेत ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत. नमस्कार मंडळी, आज गणेश उत्सव आहे आणि बाजारात एक वेगळी चैतन्य आहे. आज आपण पाहणार आहोत गणपती स्टॉल. कुठल्या प्रकारच्या मूर्त्या आल्या आहेत, नवीन ट्रेंड काय आहे आणि अगदी घराघरात जाईल अशी सुंदर गणेश मूर्ती कुठं मिळते ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहा पहा, किती रंगीबेरंगी स्टॉल लागलेत. इकडेच उजव्या बाजूला सुंदर शाडूची मूर्ती दिसायली. आज आपण पाहणार आहोत या स्टॉलमध्ये खास मूर्त्या. ही मूर्ती बघा, शाडू मातेपासून बनलेली, पूर्णतः इको फ्रेंडली. यंदा बऱ्याच लोकांना पर्यावरणपूरक मूर्तीचा पर्याय आवडतोय. आणि बघा बाल गणेश, किती गोजीरवाणी मूर्ती आहेत. स्टॉलवाल्यांशी थोडं बोलून पाहूया. यंदा छोट्या घरबसल्या विसर्जित होईल अशा मूर्तींची मागणी जास्त आहे. तसेच थीम मूर्ती जसं राम गणेश, श्रीमंत गणेश ह्याही खूप चालल्यात. मूर्त्या खरंच मंत्रमुग्ध करणाऱ्या आहेत. डोळ्यामधली करुणा, हसू आणि त्या रंगाची उधळण. फक्त मूर्तीच नाही, इथे आरामासाठी सगळं काही मिळतंय. फुलांच्या माळा, गणपतीसाठी सिंहासन, दिवे, अगदी एकाच ठिकाणी गणपतीसाठी सगळीच तयारी होईल असं वाटतंय. मंडळी, वर्षातील सगळ्यात उत्साहक, श्रद्धेचं आणि आनंदाचं पर्व गणेशोत्सव जवळ आलाय आणि त्याची चाहूल लागते ती इथूनच, आपल्या बाजारातून. येथे बघा, एकापेक्षा एक सुंदर, देखण्या आणि आकर्षक मूर्त्या दाखल झाल्यात. यंदाच्या मूर्तीमध्ये एक वेगळीच कलात्मक दिसते. बाप्पांचे हसरे चेहरे, डोळ्यामधले तेज, रंगीबेरंगी, अगदी मन भरून जावं असं आहे. शाडू मातीपासून बनलेल्या मूर्तीचं विशेष आवड यंदा आपल्या पर्यावरणालाही विचार करून भक्तिभावही कायम असा सुंदर मेळ यावर्षी झालेला आहे. मूर्तिकारांचे कौशल्य आणि मेहनत बघितली तर खरंच वाटतं की केवळ मूर्ती नाही तर श्रद्धेचा किती मोठा श्वास आहे. बाप्पांचे छोटेसे गोंडस रूप बाल गणेश. यंदा बऱ्याच कुटुंबांनी घरगुती सजावटीसाठी अशा छोट्याशा व मनमोहक मूर्तींची निवड केली आहे.
थीमवर आधारित मूर्ती याही यंदाचा खास ट्रेंड आहे. काही ठिकाणी स्वराज्य गणपती, काही ठिकाणी शिवगणेश, तर कुठे राम गणेश. भक्ती व इतिहासाचा सुंदर संगम पाहायला मिळतो. तर मित्रांनो, आता पाहिले आपण यशवंतराव चव्हाण चौकातले हे जे पूर्ण मूर्ती होत्या ते. तर आता आपण जाऊया मंडीमध्ये. मंडीमध्ये खूप खास असणार आहे. चला तर मग. आज गणरायाचं आगमन आहे. प्रत्येक मूर्ती म्हणजे भक्ती, प्रेम आणि संस्कृती एक सुंदर आविष्कार आहे. तर मंडळी, ह्याच भावनेने आपण गणपती बाप्पाचं स्वागत करूया, भक्तिभावाने, प्रेमाने आणि पर्यावरण जपून. यावर्षी मूर्त्यांमध्ये एक वेगळीच कलात्मक दिसते. काही मूर्ती पारंपरिक पद्धतीने सजवलेल्या आहेत, तर काही नव्या डिझाईनमध्ये आहेत. हे बघा, गणपती बासरी वाजवताना आहेत किंवा बालगणेशाची गोड मूर्ती आहे. खूप असे वेगवेगळे गणपती यावर्षी पाहायला भेटत आहेत. पर्यावरण जपण्याचा संदेश देणाऱ्या मूर्तींची यंदा खूप मागणी आहे. घरी विसर्जन करता येईल अशा लहान मूर्त्या, फुलांनी रंगांनी रंगवलेल्या मूर्त्या, जलविसर्जन न करता मातीत विरघळणाऱ्या मूर्त्या, अशा अनेक मूर्त्या बाजारात आलेल्या आहेत. फक्त मूर्तीच नाही तर आराम देखील खूप सुंदर मिळतोय. सिंहासन, तोरण, लाईट्स आणि अगदी तयार मंडप, स्टेज, काही अनेक ठिकाणी वेगवेगळ्या गणपतीच्या मूर्त्या, असे खूप यावर्षी सजावट पाहायला मिळते. हा बघा, अर्धचंद्रावरती बसलेला गणपतीची मूर्ती किती जबरदस्त दिसते. अशा खूप काही मूर्त्या यावर्षी बाजारात आलेल्या आहेत. थीम बेस्ड मूर्तींना देखील यंदा खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. काही मूर्ती शिवाजी महाराजांच्या आहेत, थीमनं सजवलेल्या आहेत, तर काही समाज प्रबोधन करणाऱ्या आहेत. त्याचबरोबर या सुंदर मूर्त्या पाहून मन खूप भरून येतं. गणपती बाप्पा केवळ देव नाहीत, तर ते आपले सोबती आहेत, मार्गदर्शक आणि आनंदाचे प्रतीक आहेत. चला तर मग आपणही सज्ज होऊया बाप्पाच्या आगमनासाठी भक्तीने, प्रेमाने आणि एकात्मताने. ही पहा किती सुंदर मूर्ती आहे, ट्रॅक्टरवरती आहे आणि जेणेकरून जे तारा आहे त्या तारांपेक्षाही उंच आहे. असे सुंदर मुकडा आणि ही मूर्ती मला पाहायला भेटली. आणि बाजारामध्ये नवनवीन छोट छोट्याशा मूर्त्यासुद्धा होत्या, जे की मी पाहिल्या. त्याचबरोबर रिलायन्स पेट्रोल पंपासमोर गेलो आणि तिथे तर मूर्त्या पाहिल्या. मी तर आश्चर्यचकित झालो, कारण की मूर्त्या इतक्या उंच होत्या की जे पंप आहे त्या पंपाच्या वरच्या बाजूला फक्त थोडंसंच राहिलं होतं टेकायला, की खूप सुंदर अशा मूर्त्यांचा भाग तिथे पाहायला भेटला. हे उंदरावरती एक गणपतीची मूर्ती आहे, हे महादेवाची आहे, जे जे की तुम्ही पाहू शकता. एक छोटंसं बाल गणेश आहे, जे की खूप सुंदर आणि खूप मोठी मूर्ती मला तिथे पाहायला भेटली. तर मित्रांनो, खूप आज यावर्षी यंदा खूप गणपती मोठ्या प्रमाणात अंबाजोगाई शहरामध्ये आले होते.
यावर्षी मी थेट अंबाजोगाईला जाऊन गणपती पाहण्याचा आनंद घेतला. तर तुम्हीसुद्धा पाहिला का ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि यावर्षी चौका चौकात इतके सुंदर अशा मूर्त्या होत्या, हे तुम्ही पाहू शकता की जे नागदेवता आहेत, नागदेवताची जी फणी आहे ती डोक्यावरती आहे गणपतीच्या आणि अतिशय सुंदर अशा प्रकारे गणपतीच्या मूर्त्या पाहायला भेटत आहेत. आज संध्याकाळी काही गणपती बाप्पांची ओपनिंगसुद्धा होणार होती. तुम्ही पाहू शकता त्यांचे चेहरे असे झाकलेले आहेत आणि असे सुंदर प्रकारे नियोजन हे अंबाजोगाई शहरामध्ये करण्यात आलेलं आहे. आणि पूर्ण शहरामध्ये फिरून मी गणपती पाहण्याचा आनंद आज घेतला. माझ्यासोबत पुन्हा ज्ञानेश्वर जॉईन झाला आणि दोघांनी मिळून पुन्हा एकदा शहराचा फेरफटका मारला आणि फेरफटक्यामध्ये ज्ञानेश्वरसुद्धा या आनंद गणपती बाप्पाचे ढोल ताशाच्या गजरामध्ये आगमन आज होत आहे. पुन्हा एकदा आम्ही रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोरचा एक स्टॉलमध्ये गेलो. खूप सुंदर अशा मूर्त्या होत्या जे की तुम्हाला इथे पाहायला भेटतील. कुणी घेत होतं, कुणी किंमत ठरवत होतं, तर त्याचप्रमाणे कुणी पाहण्याचा आनंद घेत होतं, कुणी फोटो काढत होतं. तर असे सुंदर अशा मूर्त्यांचा स्टॉल परत परत म्हणतोय की तुम्ही पाहू शकता की दगडूशेठ हलवाईची जी स्टॅच्यू आहे, जी गणपतीची मूर्ती आहे ती सेम त्या प्रकारे आहे आणि ही गणपतीची मूर्ती घेऊन जाताना आपल्याला पाहायला मिळाली. त्या ठिकाणी जाऊन प्रत्येक स्टॉलमध्ये प्रत्येक ठिकाणी जाऊन गणपतीचा आम्ही पाहण्याचा आनंद घेतला आणि प्रत्येक स्टॉलमध्ये जाऊन पाहण्याचा हा मोह मला आवरलाच नाही. ही किती भली मोठी मूर्ती आहे जे की ट्रॅक्टरमध्ये ठेवण्यास तयार आहे, सज्ज आहे. तुम्ही पाहू शकता किती लोकांनी या मूर्तीला पकडलेलं आहे. पुढे एक अशी मूर्ती पाहायला भेटली की जे की बघून मी थक्क झालो. या गणरायाचं आगमन थाटात आहे. तुम्ही पाहू शकता अवघी ढोल ताशा आणि तोफ्यांच्या आवाजामध्ये या गणपतीचं जे आहे ते आगमन होत आहे. नवभारत गणपती मंडळ आहे आणि मंडळाने खूप जबरदस्त आणि जंगी तयारी केलेली आहे. तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळते. आज पूर्ण शहरामध्ये गणपतीचा उत्सव आहे, थाट्या माटात चालू आहे. कुणी गणपती घेऊन जात आहे, कुणी पाहत आहे, अशा अनेक आहे ते गणपतीच्या मूर्ती आपल्याला आज पाहायला भेटत आहेत.
सगळे गणपती पाहिले आणि आम्ही गावाकडे जाण्याचा निर्णय घेतला, कारण की खूप उशीर पण झाला होता. त्यामुळे आम्ही रस्त्याने निघालोत आणि कुठे गणपती दिसत आहेत, कुठे स्टॉल दिसत आहेत, पूर्ण जे अंबाजोगाईचा नजारा आहे ते पाहून आम्ही फिरत फिरत निघालोत. कुणी रस्त्याने गणपती घेऊन जात होतं, कुणी स्टॉलवरती कोणाचे गणपती होते. तर जाता जाता छत्रपती संभाजी महाराजांच्या चौकाला आम्ही रिंगण मारून पुढे परत एक राऊंड मारला रस्त्याने, की जे जे की स्टॉल उभे होते त्यांचे दूरवरून फुटेज घेतली. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओमध्ये तुम्ही नेलेला गणपती आहे का ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा.